नमस्कार मित्रांनो, मी मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे, भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत चार महिने गाढ झोपी गेलेले असतात. पण आपल्याला हे माहिती आहे का की भगवान विष्णू चातुर्मासात चार महिने का झोपतात? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. आषाढ मासाच्या देवशयनी एकादशीपासून सुरू होऊन कार्तिक मासाच्या प्रबोधिनी एकादशीपर्यंत हा चातुर्मास्य असतो. आषाढीच्या अकराव्या दिवशी देवशयनी आषाढी एकादशी येते आणि असे मानले जाते की या चातुर्मासात देव विष्णू हे निद्रावस्थात जातात. एका कथेनुसार या चातुर्मासाचा संबंध देव विष्णूच्या वामन अवताराशी आहे. असुराज बळीने विश्वजित यज्ञ करून देवराज इंद्र यांना पराजित केले आणि तिन्ही लोक ताब्यात घेतले होते. ऋषी कश्यप आणि त्यांची अर्धांगिनी अदिती हे आपले पुत्र देवराज इंद्र यांना मदत मिळावी यासाठी श्री विष्णूंकडे गेले आणि फलस्वरूप श्री विष्णूंनी अदिती देवींना आश्वासन दिले की ते त्यांचे पुत्र होऊन जन्म घेणार आणि असुरराज बळीला पराजित करणार. आणि असं झालं. श्री विष्णू यांचा पाचवा अवतार म्हणजेच वामन अवतार. असुरराज बळी दानपुण्य करण्यात खूप विश्वास ठेवत असे आणि ब्राह्मणांचा आदर करत असे. एकदा असुरराज बळी यज्ञ करत असताना श्री विष्णू वामन अवतारात त्या ठिकाणी पोचले. ब्राह्मणाला बघून बळीने त्यांना विचारले की तो त्यांची काय सेवा करू शकतो? तेव्हा श्री विष्णूंनी दानमध्ये तीन पावले भूमीची मागणी केली. मागणी स्वीकार्य करून श्री विष्णूंच्या लहान वामन शरीराचे विस्तार होऊ लागले आणि त्यांनी तीन पावले भूमीमधून एका पावलात पूर्ण धरती, दुसऱ्या पावलात स्वर्ग घेतले आणि जेव्हा कोणतीही जागा उरली नाही तेव्हा त्यांनी बळीला विचारले की आता तिसरा पाऊल कुठे ठेवू? तेव्हा बळीने स्वतःचे डोके पुढे केले आणि म्हणाला, तिसरा पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. बळीचे हे उत्तर ऐकून वामन प्रसन्न झाले आणि विष्णूंच्या स्वरूपात प्रकट होऊन बळीला वरदान दिले की तो पाताळ लोकावर राज करू शकतो. असं मानलं जातं की बळीने श्री विष्णूंना त्याचसोबत पाताळ लोकात राहण्याचा अनुरोध केला. विष्णूने हे स्वीकारले, पण देवी लक्ष्मीसह सर्व देवतांना काळजी वाटली. देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना पाताळ लोकातून मुक्त करण्यासाठी युक्ती केली आणि एक गरीब स्त्री बनून राजा बळीकडे जाऊन त्याला आपल्या भाऊ मानून राखी बांधली आणि त्या बदल्यात भगवान विष्णूंना पाताळातून मुक्त करण्याचे वचन मागितले. भगवान विष्णूंना आपल्या भक्ताला निराश करायचे नव्हते, म्हणून त्यांनी बळीला वरदान दिले की आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत पाताळ लोकात निवास करेल. म्हणून या चार महिन्यात भगवान विष्णू योगनिद्रामध्ये राहतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.